ते मी एवढच म्हणणार आहे त्याच्यामध्ये की ज्या पद्धतीने त्या लढ्याला एक कलर दिला जातोय मराठा वर्सेस वंजारी अशा याच्यामध्ये मी असं म्हणेन की शासनाने अधिक दक्षता राहिली पाहिजे होती आणि पोलीस खात्याला वाल्मिक कुठे नाही आहे म्हणजे कुठे लपलेलं आहे माहीत नाही हे मला आश्चर्य आहे ज्यांना खुफिया एजन्सी आहे त्यांनी आपलं फेल्युअर मला वाटतं लोकांसमोर वारंवार आणू नये एवढीच फक्त मला त्यांची विनंती गृहमंत्री कमी मुख्यमंत्री कमी पडले <laughs> सरकारमधलं त्यांचं प्रेशर आहे ह्याची मला जाणीव आहे त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ऍक्ट करावं एवढीच फक्त विनंती आहे त्यांना मुख्यमंत्र्यांचं फेल्युअर आहे